करून आजच्या गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्यास प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले
सोबत गुणवंत विद्यार्थी आहेत आणि त्यांना विचारूया की त्यांचं ध्येय काय आहे आणि त्यांना आज समाज बांधवांच्या वतीने जो त्यांचा सत्कार झालेला आहे आणि शाबासकीची थाप त्यांच्यावरती पडते, काय वाटतंय काय वाटतंय आज तू कुठून आले?
मी डोणगाव इथून आलेली आहे. मला आज खूप छान वाटतंय. माझे नाव साक्षी परसराम गावकर आहे.
अच्छा, बरं, आज हा पारितोषिक कशाबद्दल भेटले?
दहावीमध्ये चांगले गुण मिळवल्याबद्दल.
अच्छा, बरं, काय बनण्याची इच्छा आहे तुला उद्याला?
मला पोलीस भरती मारायची.
मित्रांनो, हे आहे विद्यार्थ्यांचे या ठिकाणी स्वप्न आणि स्वप्नपूर्तीसाठी समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. कुठेतरी त्यांनी शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवरती टाकलेली आहे. बेटा, आज आज तुझा सत्कार झालेला आहे, कसं वाटतंय तुला?
चांगलं वाटते.
अच्छा, कुठून आलेस तू?
नायगाव दत्तापूर.
अच्छा, तुझं नाव?
कोमल उंबरकर.
किती वर्गाला जातेस?
दहावी.
दहावीला.
पास झाले.
पास झाले. बरं, काय इच्छा आहे तुला उद्या ध्येय कोणत्या क्षेत्रात जाणार?
मला बँकिंग करायची.
बँकिंग क्षेत्रामध्ये. बरोबर. तुझे आई वडील काय करतायत?
आई वडील शेतीच करतायत.
शेती करतायत.
कार्पेंटर.
अच्छा, बरं, काय वाट काय वाटतंय तू विद्यार्थ्यांना काय संदेश देणार की कशा पद्धतीने आज तुझा जो सत्कार झालेला आहे समाज बांधवांनी केलेला आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांना काही संदेश वगैरे देणार का आज?
आता सत्कार झाल्याबद्दल मला चांगलं वाटते आणि
आणि अभ्यास वगैरे अ, विद्यार्थ्यांनी कसा करावा, काय वाटतंय तुला?
अभ्यास जर केला तरच पुढे जाणार आपण, नाही तर मग काहीच नाही करू शकणार.
मित्रांनो, कुठेतरी या ठिकाणी समाजांची सुद्धा या ठिकाणी कर्तव्य असतं, जेणेकरून जे गुणवंत विद्यार्थी आहेत, जे जे ध्येयपूर्तीसाठी पुढे जात आहेत, त्यांना एक कुठेतरी शाबासकीची थाप मिळणं महत्वाची आहे. म्हणून आज या ठिकाणी वेगवेगळ्या दिशेने या ठिकाणी मुलं वाटचाल करतायत. आपण बघतोय की या ठिकाणी धावपळीच्या युगामध्ये कुठेतरी मुलांकडे या ठिकाणी दुर्लक्ष या ठिकाणी होत आहे, परंतु आई वडिलांचं सुद्धा कर्तव्य असतं आणि गुरुजन वर्गांचं कर्तव्य असतं की कुठेतरी या ठिकाणी विद्यार्थ्यांना ध्येयपूर्तीसाठी पुढे नेणे. म्हणून आज या ठिकाणी सुतार समाज बांधवांच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यातील सर्वच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार येथे आयोजित केलेला आहे. बरं, तुझं बेटा नाव?
सृष्टी राजेंद्र सोनवणे.
अच्छा, बरं, काय सांगणार, तुला हे पारितोषिक मिळालेलं आहे त्याच्याबद्दल काय सांगणार?
चांगलं वाटत आहे. अ, सुतार समाज बांधवनी खूप छान कार्यक्रम ठेवलेला आहे, छान वाटत.
बरं, कोणत्या दिशेने वाटचाल आहे तुझं उद्याला, तुझं ध्येय काय आहे?
माझं ध्येय स- स्पर्धा परीक्षे.
मित्रांनो, हे आहे असतात या ठिकाणी विद्यार्थ्यांचे ध्येय आणि ध्येयपूर्तीसाठी कुठेतरी या ठिकाणी आपली सुद्धा शाबासकीची थाप पडणं महत्वाची आहे. विद्यार्थिनी आपल्या सोबत आहे. तुझं नाव बेटा?
श्रावणी सोनवणे.
अच्छा, कुठून आलीस?
बुलढाणा.
अच्छा, बरं, काय वाटतंय आज ही जे तुला सत्कार झालेला आहे समाज बांधवांच्या वतीने, कसं वाटतंय?
चांगलं.
बरं, काय वाटतंय तुला, कोणत्या शाळेमध्ये होतीस तू?
भारत विद्यालय बुलढाणा.
बुलढाणा. बरं, काय ध्येय आहे उद्याला?
युपीएससी करायची.
युपीएससी. बरं, समाजाच्या वतीने हा तुमचा जो गुणवंत विद्यार्थ्यांचा आज सत्कार ठेवलेला आहे, समाजाचे ऋण फेडण्यासाठी काय करणार आपण?
आभार मानेल.
समाजाचे आभार मानेल. आणि जे जे विद्यार्थी या ठिकाणी पुढे जाणार, जे जे समाजाला जे अडचणी निर्माण होणार त्याच्यासाठी मदत वगैरे करणार?
हो.
पण आई वडिलांची स्वप्न काय आहे?
आई वडिलांचे स्वप्न कलेक्टर व्हावं, समाजसेवा करावं.
अच्छा, मित्रांनो, हे आहेत गुणवंत विद्यार्थी आणि गुणवंत विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. तुझं नाव बेटा?
गायत्री महादेव मुरेकर.
अच्छा, बरं, काय वाटतं तुला हा सत्कार होऊन तुझं कसं वाटतंय आज?
चांगलं वाटते, प्रोत्साहन मिळतं, हिंमत मिळते नवीन काहीतरी करायची.
पण पारंपरिक व्यवसाय आपण या ठिकाणी सु- सुतार समाज बांधव या ठिकाणी करत होता, परंतु तुमच्यासारखे जे विद्यार्थी आहेत विद्यार्थी आहेत त्यांना कुठेतरी या ठिकाणी ध्येयपूर्तीसाठी हा एक सत्कार समारंभ तुमचा जो झालेला आहे त्याचा कुठेतरी फायदा होईल?
हो, नक्कीच फायदा होतो. आता नवीन नवीन आता जे काही विद्यार्थी पुढे डिग्री करतात त्यांचं त्यांचं मार्गदर्शन भेटतं आणि त्यांचे जे- जे काही अ, पुढे ध्येय हे करतायत ना ते त्यांचं पण सुद्धा मार्गदर्शन.
बरं, काय बनण्याची इच्छा आहे?
माझी मी आता सध्या डिप्लोमा कंप्लीट केला आहे, इंजिनिअरिंग कंप्लीट करणार आहे आणि U P S C M P S साठी प्रिपरेशन करणार आहे.
बरं, आई वडील काय करतायत?
शेतकरी आहेत.
शेतकरी करतायत, पण तरी सुद्धा समाधानी आहात?
हो, खूप समाधान.
म्हणजे शेती करून तुम्हाला शिकवतायत?
हो, शेती
त्याची जाण आपण ठेवणार काय?
हो, नक्कीच, कारण की शेती करून अ, मेहनत करून ते आम्हाला कमवतायत, तर आम्ही नक्कीच त्यांचा अ, त्यांचं स्वप्न पूर्ण करू.
मित्रांनो, हे आहे गुणवान विद्यार्थी.
माझं नाव स्नेहा मुरेकर.
अच्छा, कुठून आले?
काळेगाव.
काळेगाव.
बुलढाणा जिल्हा.
बरं, आज सत्कार हा कशामध्ये झालेला आहे तुझा? नेमकं प्रावीण्य मिळवलंय का काय?
माझा सत्कार दहावी पास मुळे झाला.
अच्छा, बरं, काय बनण्याची इच्छा आहे तुला?
मला डॉक्टर बनायचं.
डॉक्टर. बरं, तुला काय बनण्याची इच्छा आहे?
माझ मी आता सध्या सरळ सेवेचे क्लासेस करत आहे.
अच्छा.
हा, आणि माझं अ, यम- म्हणजे मायक्रोबायोलॉजी झालेलं आहे.
अच्छा.
आता फर्स्ट इयरचा रिझल्ट लागला याच्यामध्ये.
म्हणजे आरोग्य सेवेच्या माध्यमातून?
हो, तसं. आणि सरळ सेवे सध्या पोलीस भरतीची तयारी करत आहे मी. कॉलेज पण चालू आहे रेग्युलर. पण मला असं वाटतंय मार्गदर्शन सेशन त्यांनी ठेवलं हे खूप चांगलं केलं दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी, बारावीच्या जे पोलीस भरती करत आहे त्यांच्यासाठी पण हे विद्यार्थी मेळावा जो ठेवला तो विद्यार्थिनां विद्यार्थीसाठी किंवा विद्यार्थिनांसाठी खूप चांगला आहे. आणि पुढच्यांना जे मार्गदर्शन सेशन आहे ते पुढील अ, जसं विद्यार्थ्यांसाठी पण खूप महत्वाचं आहे, कारण की मार्गदर्शन हे मा- मार्गदर्शन विद्यार्थ्यांना घडवतो आणि अ, आयुष्यामध्ये गुरु हा पाहिजेतच आणि मार्गदर्शन करणारा पण एक अ, महत्वाचा व्यक्ती पाहिजेतच असं मला वाटते. आणि विद्यार्थी मेळावा हा खूप छान झाला. सुतार समाजांचे विद्यार्थी पुढे जाण्यासाठी हे खूप महत्वाचं केलं त्यांना आणि याच्यातून खूप मला शिकण्यासारखं मिळालं आणि माझ्या पुढीलच्या पुढील पिढींसाठी किंवा माझ्या बहीण भावांसाठी पण हे खूप चांगलं आहे.
मित्रांनो, हे आहे गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कारात समारंभातील एक क्षणचित्रांचा आणि एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवतोय. आपल्यासोबत सत्कार बांधवांचं या ठिकाणी जो होतोय, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी जो झालेला आहे त्याच्यासोबत एक अ, कार्यक्रम ऐकण्यासाठी या ठिकाणी समाज बांधव आलेला आहे. काय वाटतं, ह्या मुलांना काही दिशा मिळेल या कार्यक्रमाच्या माध्यमातून?
हो, या कार्यक्रमातून नक्कीच अ, सुतार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना खूप मोठी दिशा मिळेल आणि यामधून ते विद्यार्थी भविष्यात जे शिक्षण घेणार आहेत त्यासाठी योग्य ते मार्गदर्शन इथं आज मिळालेलं आहे.
बरं, आणखीन काय सांगणार, विद्यार्थ्यांनी ध्येय कसं गाठावं?
विद्यार्थ्यांनी भविष्यामध्ये ज्या क्षेत्राला जास्त स्कोप येणार आहे त्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेऊन चांगला अभ्यास करून मेहनत करून ध्येय गाठावं.
मित्रांनो, आपल्या सोबत समाज बांधव आहेत की विद्यार्थ्यांसाठी ही जी पर्वणी आहे जेणेकरून विद्यार्थ्यांनी पुढे जावं हा प्रयत्न या ठिकाणी समाज बांधवांकडून या ठिकाणी होतोय. आणि हे फलक लावलेलं आहे, मी बदलेन माझे आयुष्य, नियमित पुस्तक वाचेल, असे विविध या ठिकाणी जे ओळी लिहिलेल्या आहेत. परंतु ह्या ओळी कितपत या ठिकाणी खऱ्या ठरतायत आणि समाज सुद्धा या ठिकाणी त्यांना दिशेच्या दिशेच्या माध्यमातून या ठिकाणी कसा दिशा देतोय हे सुद्धा जाणणं महत्वाचं आहे. म्हणून आपल्यासोबत समाज बांधव आहेत, काय सांगणार आज या ठिकाणी हा भला मोठा बदल बदल या ठिकाणी केलेला आहे, काय वाटतंय?
खरं तर म्हणजे मी बदलेल याचा अर्थ असा आहे की मी स्वतः बदलेल अगोदर आणि नंतर समाजाला बदलेल. सुतार समाज जे धन आहे ते खरोखर गुरुजनाचं धन आहे आणि जोपर्यंत स्वतःला आपण बदलत नाही तोपर्यंत आपण समाजामध्ये बदल घडवू शकत नाही. आणि असे गुणवंत सम-, सत्कार समारंभ खरोखर बदल कर-, करण्यासाठी प्रेरणा देतात आणि असे सोहळे वारंवार झाले पाहिजे. त्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये मी बदलेल असा आत्मविश्वास तयार होईल आणि ते पुढे चालून समाजामध्ये वावरत असताना एक प्रकारे आपला कामाचा ठसा, आपल्या जबाबदाऱ्या, आपलं कौशल्य पणास लावतील आणि आपल्या समाजाला पुढे नेतील. आणि, आणि हा फरक जो आहे याचं कारण असं की स्वतः जेव्हा आपण बदल करतो स्वतःमध्ये तेव्हाच आपण समाजामध्ये बदल करू शकतो.
म्हणजे वाचाल तर वाचाल,
वाचाल तर वाचाल, हो अगदी बरोबर आहे.
पण सर या ठिकाणी आपला विद्यार्थी वगैरे होता का, काही मुलं होते का मुली होती आपली येते घेताना?
या ठिकाणी माझी मुलगी होती श्रावणी, तर
अच्छा, बरं, काय वाटतं कशामध्ये प्रावीण्य मिळवलं तिने?
ती चित्रकलेमध्ये सुद्धा उत्कृष्ट तिने कामगिरी केलेली आहे आणि दहावीमध्ये तिला सत्याऐंशी टक्के मिळाले. तर आणि तिचं स्वप्न जे आहे ते युपीएससीचं स्वप्न आहे, तिला जिल्हाधिकारी व्हायचं आहे. तर खरोखर तिच्यासाठी हा जो सोहळा आहे, हा जो आजचा दिवस आहे तो अत्यंत प्रेरणादायी आहे, उत्साही आहे. तर खरोखर मी विश्वकर्मा सुतार समाज एकत्रीकरण समितीचे खरोखर या ठिकाणी कौतुक करतो. त्यांना आभार.
सर, आज या ठिकाणी हा जो सोहळा या ठिकाणी पार पडत असताना या ठिकाणी आज आपण बोललात की तिचं ध्येय तिला गाठायचं आहे, परंतु आई वडिलांचे सुद्धा या ठिकाणी स्वप्न आहेत, आई वडिलांचे या ठिकाणी कष्ट या ठिकाणी लागणार आहे, गुरुजनांची मेहनत सुद्धा लागणार आहेत, त्याच्याबद्दल काय सांगणार?
खरोखर विद्यार्थ्याच्या यशामागे आईवडिलांची सुद्धा कामगिरी महत्वाची आहे. आईवडिलांनी सुद्धा विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारे वातावरण तयार करून द्यायचं आहे की जेणेकरून विद्यार्थी लहानसा मोठा होईल, त्याच्या स्वप्नापर्यंत जाईल. या अर्थानं आईवडिलांचे आद्य कर्तव्य आहे की मुलाचा जो कल आहे, मुलाची जी गुणवत्ता आहे ती हेरून तिला कोणत्या विषयामध्ये कल आहे हा कल ओळखून तिला त्यासाठी प्रेरित करणं, तिला मार्गदर्शन करणं आणि एक वातावरण तयार करणं हे आईवडिलाचं कर्तव्य आहे.
Okay, thank you.
धन्यवाद.
तुमचं नाव?
राधाबाई बाळासाहेब पगारे.
अच्छा, कुठून आलात आपण?
मी औरंगाबाद मधून आलेली.
अच्छा, पण आज हा जो कार्यक्रम होतोय याचा फायदा या ठिकाणी मुलांना होईल?
हो, होऊ शकतो.
होऊ शकतो. बरं, ज्या पद्धतीने या ठिकाणी आपण चूल आणि मूल त्याच्या पलीकडे सुद्धा या ठिकाणी आज या जग या ठिकाणी पुढे जाताना दिसतंय, पण ही विद्यार्थी ध्येय गाठताना तुम्हाला कसा आनंद वाटतोय?
छान वाटते.
छान वाटतोय.
हो.
पण आपला विद्यार्थी कोण मुलगा होता का मुलगी होते?
माझे नातेवाईकच होते.
नातेवाईक होते का?
भाचे होते दोन्ही.
अच्छा, बरं, कशामध्ये हे संपादन केलं त्यांनी?
हा. कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये.
अकरावी बारावी.
मग त्यांना काय वाटतं, तुम्हाला काय आशीर्वाद, शुभ आशीर्वाद देणार, कशा पद्धतीने त्यांनी ध्येय गाठावं, कशामध्ये जावं काही?
त्यांनी त्यांच्या त्यांच्या याच्यावरून हे करावं.
नाही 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 त्यांनी आता तुम्ही जे कष्ट सहन केलेलं आहे त्यांनी ते त्यांच्या पदरात पडू नये.
हा.
बरोबर आहे. काही नोकरीला लागावं का काय?
तशी त्यांच्या त्यांनी नोकरी लागावं, त्यांनी त्यांची स्वतः पायावर उभं राहावं त्यांनी.
काही तुम्ही कुठून आलात?
मी करू.
अच्छा, तुमचं नाव?
गोदावरी रायतकर.
तर काय सांगणार आज या ठिकाणी तुमच्या पूर्वी काय या ठिकाणी असं शिक्षण नव्हतं, असा समाज या ठिकाणी एकवटत नव्हता, कुठेतरी या ठिकाणी शाबासकीची थाप पडत नव्हती. मग आज या ठिकाणी ही जी शाबासकीची थाप या ठिकाणी मुलावर पडून राहिलेली आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
छान आनंद वाटते.
आनंद वाटतोय.
हा.
पण तुम्ही जसे शेतात राबत या ठिकाणी राबले, कुठेतरी या ठिकाणी काम करत असाल आणि आज या ठिकाणी तो जर मुलं जर या ठिकाणी जर नोकरी जर लागले तर तो आनंद कसा असेल?
खूप आनंद वाटते.
खूप आनंद वाटेल.
हा, खूप खूप.
त्यांना शुभ आशीर्वाद देणार आपण.
शुभ आशीर्वाद, देवाची कृपा.
मित्रांनो, हे आहेत आजी.
माझे नाव स्नेहा मुरेकर आहे.
अच्छा, कुठून आलीस तू?
अ, आम्ही अ, काळेगाववरून खामगाव मार्गे.
खामगाव. तर कसा वाटतो आजचा कार्यक्रम हा?
आजचा कार्यक्रम हा विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. अ, पुढे जाणाऱ्या अ, जे अ, विद्यार्थी पुढे जाऊन काही क- ज्यांच्यामध्ये करायची इच्छा आहे त्याच्यासाठी त्यांना प्रेरणा मिळते. अ, स- प्रत्येकाच्या आई वडील त्यांना अ, शेतात जाऊन किंवा ड्युटी करून त्यांना शिकण्यासाठी खर्च लावतात. त्या ख त्या खर्चा त्या खर्चामागे त्यांचा हेतू हा प्रामाणिक असतो की आपल्या मुलांचं भलं व्हावं, आपल्या मुलांना कुणामुळे हात पसरायची वेळ येऊ नये, अ, अशी त्यांची इच्छा असते.
बरं, तुला काय वाटतं, तुझी कोणत्या दिशेने वाटचाल करणार आहे तू?
मी आता सा- सध्या सायन्सला ऍडमिशन केली आहे.
पुढे कशामध्ये?
नंतर जनरल सायन्समध्ये, नंतर नर्सिंग करणार.
अच्छा अच्छा, म्हणजे आरोग्य क्षेत्रामध्ये जाणार.
हा, आरोग्य क्षेत्रामध्ये जाणार.
बरं, आई वडिलांचे स्वप्न आहे का ते?
आणि हो, आई वडिलांचं म्हणजे माझ्या आईचं स्वप्न आहे ते.
अच्छा मित्रांनो, आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे आणि आज श्री संत येल्लोजी महाराज संस्थान येथे हा कार्यक्रम होतोय. तू कुठून आलास?
मातला.
हा, बरं, आज या ठिकाणी तुझा सत्कार झालेला आहे, कसं वाटतंय तुला?
मातला. चांगलं.
चांगलं वाटतंय. बरं, कशामुळे सत्कार झालाय तुझा?
चांगला तबला वाजवल्याबद्दल.
तबला म्हणजे संगीत विशारद.
हो.
बरं, तुला आवड आहे का तिची?
हो.
बरं, कुठे शिकलास?
बुलढाणा.
बुलढाणा कोणत्या याच्यामध्ये?
चुकेवार सर, सरस्वती नगरमध्ये.
हा, बरं, आज हा जो तबला वाजवून या ठिकाणी तू अं, संगीत विशारद होणार, वेगळ्या दिशेने या ठिकाणी कुठेतरी वाटचाल करणार, बरोबर आहे? परंतु आज आईबाबांचे स्वप्न काय आहे तुझं? तुला कशामध्ये जायची इच्छा आहे?
Navy navy.
Navy. मित्रांनो, सुप्त गुण असतात आणि सुप्त गुणांना कुठेतरी या ठिकाणी वाव मिळावा हा प्रयत्न या ठिकाणी आहे.
प्राजक्ता ज्ञानेश्वर.
अच्छा, बरं, किती वर्गाला जातेस?
दहावी दहावी झाली यावर्षी.
बरं, दहावी झाली.
हो.
बरं, आता कशामध्ये जाण्याची इच्छा आहे तुझी?
पॉलिटेक्निक.
पॉलिटेक्निक. बरं, पॉलिटेक्निकच का नेमकं कारण काय त्याला? काही बाबांचे स्वप्न आहेत का काही? बाबाचं काही?
सर, मला इंजिनियर मध्ये इंटरेस्ट आहे त्यामुळे.
तुला का?
हो.
बरं, मग इंजिनियर मध्ये अभ्यास तर फार करावा लागतोय. बरं, मग अभ्यास करणार का तू?
हो सर.
बरं, काय वाटतंय आज हा जो समाज बांधवांकडनं या ठिकाणी तुझा सत्कार झालेला आहे, कसं वाटतंय?
चांगलं वाटते सर.
चांगलं वाटतंय. पण बाबा बाबांबद्दल काय सांगणार? तुझे बाबा या ठिकाणी जवळ आहेत, त्यांनी जी कष्ट या ठिकाणी तुला शिकवण्यासाठी मदत केलेली आहे, त्याच्या त्यांच्याबद्दल काय सांगणार?
सर, त्यांच्या मदतीमुळेच मी आज इथे आहे.
अच्छा, बरं, काय करतायत बाबा?
एस टी मध्ये ड्रायव्हर आहे सर.
एस टी मध्ये ड्रायव्हर आहेत.
हो, एस टी महामंडळ.
आपल्यासोबत विद्यार्थिनी आहेत आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्या हातामध्ये स्केच दिसतंय, त्यांच्या अंगामध्ये कला आहे आणि कुठेतरी त्यांना ध्येय गाठायचं आहे, म्हणून आज या त्यांचा एक ठिकाणी सत्कार झालेला आहे. तुझं नाव बेटा?
गौरी महादेव अंथडे.
बरं, आज हा जे स्केच या ठिकाणी तू काढलेला आहे, विविध स्केच या ठिकाणी काढते, ही कला कशी मिळाली तुला?
लहानपणापासून सवय होती काढायची.
लहानपणापासून. बरं, किती वर्गाला जातेस?
दहावी, अकरावी आता.
अकरावीला गेलीस. बरं, काय बनण्याची इच्छा आहे उद्याला?
आर्टिस्ट.
आर्टिस्ट. मित्रांनो, बारा बलुतेदार घटकातील हा समाज आहे सुतार, आणि सुतार समाज बांधवांच्या वतीने हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हा खरोखर या ठिकाणी यशस्वीरित्या या ठिकाणी पार पडत आहे, जेणेकरून त्यांच्या मनामध्ये असणारे जे विचार आहेत, जे असणारे जे सुप्त गुण आहेत, त्या सुप्त गुण कला कौशल्य कलेच्या माध्यमातून कुठेतरी त्याला आर्टिस्ट या ठिकाणी व्हायचं आहे. आपण बघतोय थेट या ठिकाणी जांभोळ येथील क्षणचित्र आढावा. मग कसं वाटतंय तुला आजचा हा कार्यक्रम?
चांगला वाटतंय.
छान वाटतोय. बरं, आयोजकांबद्दल काय सांगणार तू? जेव्हा स्केच या ठिकाणी माजी आमदार रायमुलकरांना दिलेला आहे, जे स्टेजवरली जी मंडळी आहे त्यांना दिलेलं आहे, त्यांनी तुझं कौतुक केलेलं आहे, काय बोललेत ते?
चांगलं वाटलं बोलून.
चांगलं वाटतंय.